मी तर आता असं ठरवलं, भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदर त्याला 10 शिव्या देईन, पण बटन त्याला नाही. आणि त्याच्यात बी शेतकरी मेला तर जेसीबीनं उकरायचं आणि रोलरनं वरी दाबायचं, वरी निघून येऊन. सोयाबीनचा भाव होता 5,000 ते 5,250. तवा ह्या पाशा तोंडवाशानं आणि ह्या देवेंद्रानं चलो नागपूर पायी दिंडी, सोयाबीनला 7,000 भाव द्या, शेतकऱ्याचं कर्ज माफ करा. आज सगळ्या वस्तूचे भाव दुप्पट ते तिप्पट झाले. डिझेल घ्या, पेट्रोल घ्या, गॅस घ्या, खताचा भाव काय होता 400, पुन्हा त्याच्यात जीएसटी, 400चा भाव आज 1450, किती वाढले तिप्पट. आणि मालाचा भाव 800 कमी, 4200 विकतोय, 4300 सोयाबीन. अरे ह्याच्यात माणसं काय, तुम्ही देव ज्याला म्हणता त्याला आणून उतरावा आणि जग म्हणावं, त्याला बी आत्महत्याच करावं लागते. तसं शेतकऱ्याचा का 10 वर्षाचा भाव असतो का आज? ते बी तेवढी सुद्धा भाव नाही. आता त्या पंजाबहून 10 गाई आणल्या मी जसे तुम्हाला माहित आहे, त्याच्यात गेले 11 लाख रुपये. तवा होता 36 ते 38 भाव, आज एक ते 24 रुपये दूध. हा खुराकीचा भाव 1800 रुपये 50 किलो, म्हणजे एका क्विंटलला किती झाले 3600 रुपये. आणि दुधाचा भाव कमी. असल्या दुष्काळात एवढं ऊन आहे, चाऱ्याचे भाव गगनाला भिडलेत, ह्या परिस्थितीत तुम्ही दुधाचे भाव जर 10-10 रुपये 15 रुपये कमी केला, कोण जगणार आहे नीट तिथं? आणि मला एक प्रश्न पडला, ज्या मोदीनं भोपाळमध्ये 2-4 लाख लोकांपुढे म्हणला की अजित पवारानं 70,000 कोटीचा घोटाळा केलाय, हा मग 70,000 कोटीचा घोटाळा केला आणि 2 दिवसात ऐकण्यात आलं की शपथविधी झाला आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या अर्थ खात्याच्या चाव्या त्याला दिल्या. मग मला प्रश्न पडला, ही अन्न खाते खात्यात की वाटायला मला, कारण अन्न खाणार तर एवढं लबाड बोलणार नाही. 100 कोटी पैसे लागले त्या केजरीवालच्या मागं, कुठं सापडायला नाही. 1.5 वर्ष झालं ईडी छापे मारून 25 बेजार आहे, 1 रुपया सापडला नाही त्याला मधी, आणि 70 कोटीवाल्याला मुख्यमंत्रीपद. वारे देश, ह्याच्या पैसे लोक मेले का देशापाठी? हा आणि ती देव देव म्हणून, अरे कुठं आहे स्वतःची माई बापा सांभाळणार, कुठे आणून देव दगड, आणि ज्याला करायचं ते करल ना तिथं जाऊन देव देव.